ओम नमः शिवाय. शिवलीलामृत कथासार अध्याय अकरावा. रुद्राक्ष व रुद्राध्याय महात्म्य भद्रसेन आख्यान. श्री गणेशाय नमः. रुद्राक्ष महात्म्य व भद्रसेन आख्यान. सूत सांगतात, भद्रसेन हा काशी देसा देशाचा पराक्रमी राजा होता. त्याची पत्नीही सुशील होती. त्याचा प्रधानही शिवभक्त होता. दोघांनाही एक एक पुत्र होता. राजकुमार सुधर्म तर प्रधान पुत्र तारक. हे दोघेही अत्यंत शिवभक्त होते. ते नित्य रुद्राक्ष धारण करत. शिवपूजेत मग्न असताना एकदा पराशर मुनींना राजाने मुलांबद्दल विचारले असता त्यांनी मुलांचा पूर्व इतिहास सांगितला. नंदीग्रामची वेश्या महानंदा अत्यंत शिवभक्त होती. तिने एक कुक्कट व मर्कट पाळले होते. तिने त्यांच्या गळ्यात कौतुकाने रुद्राक्ष बांधले होते. पुढे शिवशंभोनी तिची परीक्षा घेण्याहेतू आले असता तिच्या शिवमंदिराला आग लागली आणि त्यात शिवलिंग व दो व हे दोघे भस्म भस्मसात झाले. महानंदेने पण अग्निकाष्ठ भक्षण केले. त्याच पुण्यप्रभावाने हे दोघे शिवभक्त म्हणून जन्माला आले. पराशर ऋषींनी राजा राजपुत्र अल्पायुष्य असल्याचे सांगितले. रुद्राध्याय महिमा. आजपासून सातव्या दिवशी राजपुत्र मृत्यू पावेल असे सांगितले. हे ऐकून राजा शोकाकुळ झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध करून रुद्राध्याय महिमा सांगून त्याचे अनुष्ठान करण्यास सांगितले. त्याप्रमाणे राजाने रुद्रावर्तने करता शिवकृपा होऊन राजपुत्राचा मृत्यूयोग टळला. भद्रसेन आनंदी झाला. त्याचवेळी देवर्षी नारद तेथे आले. राजाने त्यांचे यथोचित स्वागत केले. पुढे राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक यांनी अनेक वर्ष उत्तम राज्य करून शेवटी शिवलोकी गेले. हे भद्रसेन आख्यान जो कोणी वाचेल त्यांना दीर्घायुष्य व उत्तम संतती होईल. शिवलीलामृत ग्रंथा ग्रंथांच्या पठणाने पण पूर्ण दीर्घायुष्य प्राप्त होते. सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. अध्याय बारावा. शिवलीलामृत कथासार. श्रवण रहस्य बहुलेचा उद्धार भस्मासूर वध. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, शिवकीर्तन नित्य ऐकावे. जो कोणी शिवनिंदा करतो त्याला अनेक यमयातना भोगाव्या लागतात. नित्य शिवस्मरण करावे. बहुलेचा उद्धार. सूत सांगतात, बाष्कळ ग्रामात विदुर नावाचा दुराचारी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी बहुला ही पण व्याभिचारी होती. मृत्यूनंतर विदुराला पिशाच्च रूप प्राप्त झाले. उपाशी पोटी भटकट बहुला आपल्या मुलाला घेऊन गोकर्णास आली. त्यावेळी शिवरात्र पर्व सुरू होते. शिवमंदिरात बसली असता तिने पापकर्मांचे वर्णन ऐकले, यमयातनाबद्दल ऐकले. तिला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला. ती रडू लागली. तेव्हा मंदिराच्या पुजाऱ्याने तिचे स्नान सांत्वन करून तिला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला व नित्य शिवकीर्तन ऐकण्यास सांगितले. त्या प्रभावाने ती पापमुक्त झाली. शंभोच्या कृपेने तिने तिच्या पतीचीही पिशाच्च योनीतून मुक्तता केली. शिवमंत्र, शिवकथा श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्ष धारण, भस्मलेपन यांचा महिमा अवर्णनीय आहे. भस्मासूर वध. सूत सांगतात, भस्मासूर हा अतिशय शिवभक्त होता. त्याची शिवभक्ती अपरिमित होती. त्याला शंभूने वरदान दिले होते की ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल त्याचे भस्म होईल. पण त्या भक्तीचा त्याला गर्व झाला. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू लागला. त्याने सज्जनांचा संहार करण्यास सुरुवात केली. तेव्हा पार्वतीने मोहिनी अवतार घेऊन भस्मासुरास नष्ट केले. सर्वांना आनंद आनंद झाला. त्यांनी पार्वतीचा जय जयकार केला. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.